नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अडीच लाख रुपये किलोचा मियाझाकी आंबा लवकरच मिळणार गोंदियाच्या बाजारात. गोंदिया शहराच्या बाजारपेठेत लवकरच विक्रीकरिता येणार तब्बल अडीच लाख रुपये किलोचा मियाझाकी आंबा. जपानच्या मियाझाकी शहरात उत्पादित केला जाणारा मियाझाकी आंबा आता गोंदिया शहरात देखील उत्पादित केला जात आहे. गोंदियातील प्रगतिशील शेतकरी भालचंद्र ठाकूर यांनी जपान देशात उत्पादित करण्यात येणाऱ्या मियाझाकी आंब्याची आपल्या शेतात तीन वर्षाआधी लागवड केली असून या वर्षी प्रथमच मियाझाकी आंब्याचे उत्पादन त्यांच्या हाती लागले असून विदर्भात देखील शेतकऱ्यांनी आंबा लागवड करून आर्थिक प्रगती साधावी म्हणून त्यांनी आपल्या शेतात आंबा कार्यशाळेचे आयोजन केले होते. या कार्यशाळेला मार्गदर्शन करण्यासाठी मराठवाडा कृषी विद्यापीठाचे माजी कृषी शास्त्रज्ञ व्ही डी माई, महादेश फार्म पुणेचे अध्यक्ष सचिन नलवडे, रेशीम संचालनाचे माजी संचालक डॉक्टर लक्ष्मीकांत कलंतरी, वनस्पती रोग शास्त्रज्ञ डॉक्टर सुभाष पोटदुखे, डॉक्टर रुची ॲग्रोचे अध्यक्ष एस एम ठाकूर यांनी हजेरी लावत उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी रुची ॲग्रोचे संचालक भालचंद्र ठाकूर यांनी आपल्या शेतात अनेक विदेशी प्रजातीच्या आंब्याची लागवड केली असून फळ उत्पादन देखील सुरू झाले आहेत. यात केंट आंबा, लिली आंबा, ऑस्टिन आंबा, मियाझाकी आंबा, नुरुजा आंबा यासारखे विदेशी आंबे तर लंगडा, केसर, आम्रपाली, नीलम, मल्लिका, हापूस यासारख्या भारतीय प्रजातींच्या आंब्याची लागवड सोबतच केली. पपिता, पांढरी जांभूळ, करवंद, चिकू आदी फळांची लागवड करून उत्पादन घेत विक्री करत असल्याची त्यांनी माहिती दिली. मात्र ज्या पद्धतीने कोकणातला हापूस आंब्याला बाजारात मागणी आहे, त्याचप्रमाणे केसर आंब्याला देखील मोठी मागणी असून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी केसर आंब्याचे उत्पादन घेत आपली आर्थिक उन्नती साधावी असा सल्ला देखील भालचंद्र ठाकूर यांनी दिला आहे. विदर्भात देखील मोठ्या प्रमाणात केसर आंबा उत्पादित होऊ शकतो असे कृषी शास्त्रज्ञांचे म्हणणे असून कार्यशाळेला भंडारा, गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांसह बाजूला लागून असलेल्या मध्य प्रदेश आणि छत्तीसगड राज्यातील शेतकऱ्यांनी देखील हजेरी लावत आंबा कार्यशाळेत आंबा उत्पादनाबद्दल माहिती जाणून घेत लागवड करून उत्पादन घेण्याची तयारी दर्शवली. विशेष बाब म्हणजे फळांचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आंब्याची सर्वात महागडी जात म्हणजे मियाझाकी आंबा. त्याचे उत्पादन आपल्या देशात देखील होऊ शकते हे प्रगतिशील शेतकरी भालचंद्र ठाकूर यांनी सिद्ध करून दाखविले आहे.
आंबा लागवडीसाठी आपण जी ठाकूर फॅमिलीतर्फे आज आपण जी आंबा परिषद घेतलेली आहे, त्याचं सगळ्यात महत्त्व म्हणजे असं आहे की या भागामध्ये आपल्याला आंब्याचं प्रोडक्शन वाढवण्याची क्षमता इतकी जास्त आहे की आपण या ठिकाणी जर खरोखरच शेतकऱ्यांना उद्ध्वस्त उद्ध्वस्त केलं तर निश्चितच आपण या ठिकाणी आंब्याचं लागवड मोठ्या प्रमाणात करू शकतो. आणि मुख्य म्हणजे आता हापूस हापूस आपण म्हणत राहिलो, पण हापूसचं जर एक्सपोर्ट तुम्ही पाहिला तर त्याला मागे टाकलेलं आहे केशर आंब्याने. आणि केशरची प्रोड जे प्रोडक्शन आहे किंवा केशरचं जे उत्पन्न आहे हे विदर्भात चांगल्या रीतीनं होतं हे सिद्ध झालेलं आहे.
आपल्या क्षेत्रामध्ये आंब्याची जर लागवड केली आणि त्यातूनही केसर आंब्याची जर लागवड केली तर शेतकऱ्याला हमखास मोठ्या प्रमाणात नफा मिळेल. कारण की आपले जे क्लायमॅटिक झोन आहे, आपलं जे जलवायू इथली जी आहे ती केसर आंब्यासाठी उपयुक्त आहे. आणि केसर आंब्याचा निर्यात देशातून चौपन्न टक्क्याच्या वर होतो आहे. त्याच्यात महाराष्ट्राचा हिस्सा सध्या जरी दहा टक्क्याच्या जवळपास असला, गुजरातला चाळीस टक्के आहे. तर आपण लागवड केली आणि तिसऱ्या वर्षीपासून मोठ्या प्रमाणात फळं घेऊ शकतो, म्हणजे जास्त वाट पाहायची गरज नाही. आणि अशा वेळी जर आपण मोठ्या प्रमाणात गोंदिया जिल्ह्याने पुढाकार घेतला तर आपलं एक्सपोर्ट गोंदिया जिल्ह्यातून आपण केसर आंब्याचा करू शकू.
आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यशाळा घेऊन लोकांना मार्गदर्शन करतो की आंबा पीक लावायचं कसं, ते संगोपन कसं करायचं, कल्टिवेशन, हार्वेस्टिंग आणि शेवटी आंबा विक्रीपर्यंत सगळं पूर्ण गायडन्स करतो आम्ही. आज गोंदियाला कार्यशाळा झाली, अतिशय सुंदर वाटलं की इतके जंगलामध्ये आणि या नर्सरीमध्ये इतकी लोकं, म्हणजे अपेक्षा नव्हतं मला की इतके लोकं येतील, जवळ तीनशे लोकं होती सगळी. आणि सगळ्यांनी अतिशय मनपूर्वक सगळं जे काही लोकांना सांगितलं सगळं ऐकलं, लोकांनी प्रश्न चांगले विचारले, त्यांचा अभ्यास चांगला आहे, त्यांची इच्छा आहे लावायची हे पण त्यांना जाणवलं.